इथे बघू शकता सर्व पनीर व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे, एकही पनीर तुटलेलं नाही. तुम्ही तर इथे आपला रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला छान तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला बनवणार आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. पनीर मसाला बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला एक वाटण करण्या करायचं आहे. फक्त एका वाटणमध्ये पनीर मसाला बनवायचा आहे. तर इथे कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी एक चमचा टाकलेला आहे. आता या तेलामध्ये सुरुवातीला मी इथे लवंग घेतलेली आहे, चार ते पाच लवंग घेतलेली आहे, चार ते पाच काळी मिरी, एक मसाला वेलची, पाच वेलची घेतलेली आहेत, एक चक्रफूल घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, दोन तमालपत्र घेतलेली आहे. ती अशा पद्धतीने तोडून याच्यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे तेलामध्ये व्यवस्थित परततात. आता सुरुवातीला काय करायचं आहे, हे सर्व खडे मसाले आहेत ते चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर हे खडे मसाले तेलामध्ये परतलेले आहेत. आता याच्यामध्ये इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत, उभ्या आकारामध्ये कट केलेले आहेत. आता याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं कट करून घेतलेलं आहे. आता हे सर्व कांदा आहे तो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि कांदा लसूण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. इथे बघू शकता कांदा लसूण गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता इथे मी दोन चमचे धने घेतलेले आहेत, दहा ते पंधरा काजू घेतलेले आहेत आणि दोन मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. आता हेही आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. टोमॅटो मऊ झालं म्हणजे याच्यातला आंबटपणा निघून जातो आणि ग्रेव्ही आहे तीही आंबट बनत नाही. त्याच्यासाठी टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. चार मिनिट झालेले आहेत आणि ते टोमॅटोही मऊ झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. इथं आता हे सर्व थंड झालेलं आहे. आता काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घेऊन याच्यामध्ये आपण हे सर्व साहित्य आहे ते काढायचं आहे.
आणि याचं चांगली स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतत आहे आणि याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आता वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे वाटण आहे ते इथे मी एक चाळण घेतलेली आहे. या चाळणीमध्ये टाकून गाळून घ्यायचं आहे. असं का करायचं तर याच्यामध्ये जे मा मसाले किंवा साहित्य घातलेलं आहे ते जर मिक्सरमध्ये बारीक करताना बारीक झालेलं नसेल तर काय होतं, भाजी खाताना ते साहित्य तसंच तोंडामध्ये येतं आणि ते बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळं ही पेस्ट आहे ती आपण व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने या चाळणीने गाळून घ्यायची आहे आणि अशी पेस्ट गाळून घेतली म्हणजे ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ही अगदी एकसारखी राहते. तर इथे बघू शकता मी पूर्ण गाळून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता एकसारखं वाटण तयार झालेलं आहे. अगदी कन्सिस्टन्सी छान आलेली आहे. आता आपण पनीर मसाला तयार करायला घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता आपण पनीर फ्राय करून घेऊया. सुरुवातीला काय करायचं आहे, याच्यामध्ये तेल ओतायचं आहे. इथे मी कढईमध्ये बरोबर आता तीन चमचे तेल ओतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता. इथे मी जे तेल ओतलेलं आहे ते भाजी बनवण्यासाठीच ओतलेलं आहे. तेल चांगलं कडक गरम करून घ्यायचं आहे म्हणजे पनीर तुटत नाही. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करायची आहे. आता याच्यामध्ये पनीर टाकायचे आहे. इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेले आहेत. दोन ते तीन मिनिट झाले की पनीर आहे ते असे पलटून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरतीच पनीर परतून घ्यायचे आहेत म्हणजे खाली चिकटत नाहीत. जर फुल गॅस ठेवला तर जास्त लाल होतात आणि कमी गॅस ठेवला तर सॉफ्ट होत नाहीत किंवा व्यवस्थित परतत नाहीत. इथे बघू शकता पनीर व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. जे जे पनीर फ्राय झालेलं आहे ते मी काढून घेते.
बघू शकता सर्व पनीर व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे, एकही पनीर तुटलेलं नाही. तुम्हीही अशा पद्धतीने न तुटता पनीर फ्राय करू शकता. आता मी त्याच कढईमध्ये बनवून घेतलेलं वाटण टाकत आहे. आता हे वाटण आहे ते तीन ते चार मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवरतीच वाटण परतायचं आहे. हे वाटण व्यवस्थित परतलं तरच पनीर मसालाची टेस्ट आहे ती छान लागते. वाटण तीन ते चार मिनिट चांगलं परतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर टाकत आहे. तुमच्याकडे बेडगी मिरची पावडर नसेल तर काश्मीरी मिरची पावडर टाकली तरी चालू शकते. एक छोटा चमचा गरम मसाला. मसाले आपण एक ते दोन मिनिट चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतले की ग्रेव्हीला छान कलर येतो, तरी येते. एक ते दोन मिनिट मसाले परतले की याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. तुम्हाला जेवढं ग्रेव्ही बनवायची आहे किंवा रस्सा बनवायचा आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. पाणी ओतलं की व्यवस्थित मिक्स करून कन्सिस्टन्सी पाहायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे त्याप्रमाणे ठेवू शकता. आता इथं जी रस्स्याची कन्सिस्टन्सी आहे ती जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती फुल करायची आहे आणि याला उकळी येऊ द्यायची आहे. रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. चवीनुसार मीठ टाकत आहे आणि इथे मी फ्राय करून घेतलेले पनीर आहेत ते टाकत आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून ही भाजी फक्त आपण पाच मिनिट उकळवून घ्यायची आहे. म्हणजे सर्व मसाले आहे ते अगदी छान मिक्स होतात आणि रस्स्यामध्ये त्याची टेस्ट येते आणि पनीरही छान शिजलं जातं. पाच मिनिट झालेले आहे. आत्ता गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपला पनीर मसाला बघू शकता किती छान तयार झालेला आहे. भाजीला कलरही अगदी सुंदर आलेला आहे. आता याच्यावरून इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे. ही कसुरी मेथी अशा पद्धतीने टाकत आहे. कसुरी मेथी खूप छान लागते या ग्रेव्हीमध्ये. कसुरी मेथी टाकली म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे मी पनीर मसाला सर्व करत आहे. तर इथे बघू शकता किती छान कलर आलेला आहे रस्स्याचा आणि पनीरही अगदी छान तयार झालेलं आहे. जास्त वेळ पनीर शिजवायचं नाही. तर इथे आपला रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला छान तयार झालेला आहे. इथे बघू शकता हा पनीर मसाला आहे तो आपण चपातीबरोबर रोटीबरोबर सर्व करू शकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.